नमस्कार. बऱ्याच घरांमध्ये आवडीने खाल्ल्या जाणारा बेत म्हणजे अळूवडी. परंतु अळूवडी बनवताना नेहमीच एक प्रश्न पडतो, अळूवडी तेलामध्ये गेल्यानंतर सुटली जाते किंवा मग खूप जास्त तेल पिते. आज आपण अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे व्हिडिओ बघणार आहोत. तेलामध्ये वडी गेल्यानंतर सुटणार तर नाहीच, पण तेल देखील पिणार नाही. चला तर मग खमंग व तितकीच कुरकुरीत व तितकीच खुसखुशीत अशा अळूवडीच्या रेसिपीला आपण लगेच करूया सुरुवात. तर अळूची वडी बनवण्यासाठी मी इथे सात ते आठ इतके अळूची पानं घेतलेले आहे. स्वच्छ धुवून व त्यानंतर कॉटनच्या रुमालाने पुसून घेतलेले आहे. आता बऱ्याचशा प्रमाणामध्ये गुणधर्माने हे अळूचे पानं खाजरे असतात व देठामध्ये खूप साऱ्या प्रमाणात खाजरेपणा हा दडलेला असतो. त्यामुळं मी देठ काढून घेतल्यानंतर एका चाकूच्या साह्याने ज्या शिरा आहे त्या पाठीमागच्या त्या जाड भागाच्या त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये खाजरापणा दडलेला असतो. अलगदपणे आपल्याला पूर्णपणे काढायचा आहे, जिथपर्यंत जाड जाड दिसत आहे तिथपर्यंत. असं केल्यामुळे काय होतं तर ज्या पिरियडला आपण अळूची वडी बनवतो त्या पिरियडला त्या पिरियडला आपण रोल करतो त्या पिरियडला अगदी अळूचं पान फाटल्याही जात नाही व इझिली असं रोल होतो. तर आता सेम पद्धतीची प्रोसिजर करत करत आपल्याला पूर्णपणे अळूचे जे पानं आहे त्याचेही ह्याच पद्धतीने शिरा किंवा देठ काढून घ्यायचे आहे व त्यानंतर लाटण्याच्या सहाय्याने ज्या जाड जाड अशा शिरा दिसत आहे त्या लाटून घ्यायच्या आहे. अलगदपणे लाटायच्या, खूप जास्त जोर लावायचा नाही, मग अळूचं पान फाटल्या जातं. या पद्धतीची प्रोसिजर करत करत अगदी इझिली असं हे अळूचं पान रोल होतो व त्याचबरोबर रोल करताना कुठल्याही पद्धतीचं अळूचं पान फाटल्या जात नाही. सेम पद्धतीची प्रोसिजर करत मी पूर्णपणे अळूचे जे पानं आहे त्याचे देठ काढून त्यानंतर लाटून घेतलेले आहे. एका बोलमध्ये मी मोठ्या दोन वाट्या गच्च भरून इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी कुरकुरीत अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घर घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळं अतिशय कुरकुरीत आणि न तेल पिणारी अशी खुसखुशीत अळूवडी तयार होते. अगदी चिमूटभर हिंग टाकून घेतलेला आहे. पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर एक छोटा चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा कमी जास्त करू शकतात. पाव चमचा गरम मसाला, दोन मोठे चमचा भरून मी पांढरे तीळ घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही चिंचेचा कोळ टाकून घेऊ शकता दोन चमचे भरून. मी इथे पूर्णपणे रेडीमेड आपली चिंच गुळाची चटणी असते तिथे मी टाकून घेतलेली आहे. अतिशय अप्रतिम चवीला लागते, तुम्ही नक्की जरूर ट्राय करून बघा. रेडीमेड चटणी, चाट चटणी अवेलेबल असते घरामध्ये. आता थोडं थोडं पाण्याचा वापर करत करत ह्या कन्सिस्टन्सीनुसार इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, खूप जास्त घट्टही देखील करायचं नाही. मध्यम स्वरूपाचं आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एका डिशवर मी लावून दाखवते. अगदी इझिली लावल्या जात आहे. तर ह्या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं. सगळ्यात अगोदर मोठ्या आकाराचं एक पान घ्यायचं, मध्यभागी ठेवून घ्यायचं अगोदर. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे एकसारख्या प्रमाणामध्ये सर्व बाजूला अगदी मस्त असं पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पीठ केलं की करताना जी अळूवडी आहे ती खूप जास्त तेल पिते व खूप जास्त असं घट्ट केलं की मग अळूवडी कापताना किंवा मग चिरताना मध्येच तुटल्या जाते. त्यामुळं मध्यम स्वरूपाचंच आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी महत्त्वाची ही टीप आहे. तर आता सेम पद्धतीने पूर्णपणे ह्या अळूच्या पानाला एकसारख्या प्रमाणामध्ये मी इथे पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच दुसऱ्या बाजूला एक मोठ्या आकाराचं अळूचं पान ठेवून घ्यायचं आहे. अगोदर सुरुवातीला चांगल्यापैकी ठेवून घ्यायचं, त्यानंतर सेम पद्धतीची प्रोसिजर करत करत आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता खूप जास्त पीठही लावायचं नाही, खूप जास्त पीठही लावलं की मग तुमची अळूवडी जी आहे ती तेल पिते व तेलकटही होते. त्यामुळं पातळ थर लावून घ्यायचा आहे, खूप जास्त घट्ट असा थर लावायचा नाही. आता सेम पद्धतीची प्रोसिजर करत करत इथे मी दुसरंही अळूचं जे पान होतं त्याला पीठ लावून घेतलं. त्याचबरोबर आता ह्या कडेने देखील मी इथे अळूच्या पानाला पीठ लावून घेत आहे, तुम्ही पाहू शकतात. आता ही जी प्रोसिजर आहे ती अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीचे अळूचे पानं तुम्ही ठेवून घेतले की रोल करताना मध्ये सुटल्या जात नाही. बरेच जण एकावर एक ठेवून ही अगदीच अळूवडी बनवतात, पण मला तरी ती प्रोसिजर थोडीशी अवघड वाटते. आता सेम पद्धतीने मी मध्यभागी एक अळूचं पान ठेवून घेतलेलं आहे. अगोदर खाली एक पान ठेवून घेतलं, त्यानंतर कडेने दोन ठेवून घेतले व त्यानंतर एक ठेवून घेतलेलं आहे. चार पूर्णपणे अळूचे पानं आपण इथे ठेवून सेम प्रोसिजर करत करत आपण आता सेम पद्धतीने पीठ लावून घेतलेलं आहे एकसारख्या प्रमाणामध्ये. त्यानंतर दोन्ही ज्या कडा आहे त्या आपण दुमत्या करून घेणार आहोत ह्या पद्धतीमध्ये. आता अलगदपणे अगदी इझिली अशा ह्या चिकटल्या जातात, तुम्ही पाहू शकता. आणि जिथे जिथे तुम्हाला पान जे आहे अळूचं ते वरती आलेलं दिसत असेल तर तिथे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून करताना अगदीच पीठ सुटत नाही किंवा मग जे पानं आहे ते सुटत नाही व अळूवडी तेलामध्ये गेल्यानंतरही देखील सुटत नाही. अगदी पातळ असा थर देऊन घेतल्यानंतर मी दोन्हीही ज्या बाजू आहे त्या दुमत्या करून घेणार आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखविते त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता तिथे. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यावर पीठ लावून घेऊ शकतात किंवा मग नाही लावलं तरी चालेल, पण शक्यतो लावून घ्यायचं. जे वरती पदर आलेले आहे त्याला लावल्यानंतर अगदी परफेक्ट अशी अळूवडीचा रोल तयार होतो. आता अगदी घट्ट कुठल्याही पद्धतीची आपल्याला हवा न राहू देता रोल करून घ्यायचा आहे व एकसारख्या प्रमाणात रोल करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून यामधली कुठलेही एअर बबल्स राहणार नाही. सेम पद्धतीने इथे मी दोन रोल करून घेतलेले आहे. अगोदरच मी गरम पाणी करण्यासाठी उकळवत ठेवलेलं होतं. इथे केळीचे पानं ठेवून घेतलेले आहे. तुम्हाला तेल लावून ठेवायचं असेल तरी चालेल, काहीच हरकत नाही. यावर आता झाकण ठेवून आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता पंधरा ते वीस मिनटं पूर्ण झालेले आहे. अगदी रोलचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे, काळपट असा कलर तयार झालेला आहे.
चाकूने मी इथे चेक करून बघितलं तर मला कुठल्याही पद्धतीचं इथे पीठ ओलसर लागलेलं नाही, त्यामुळं अगदी मस्त अशा हा अळूवड्याचे जे रोल आहे ते अगदी मस्त असे वाफवलेले आहे. आपण आता एक जो अळूवडीचा रोल आहे तो साईडला ठेवून देणार आहोत व जो छोटा रोल आहे तो कापून घेणार आहोत. तर आता हा जो रोल आहे तो अगदीच तुम्ही फ्रीजमध्ये वाफवून ठेवू शकतात आठ दिवस, अगदी आरामशीर टिकतो. अगदी मस्त अशी ही अळूवडी चिरल्या जात आहे, तुम्ही पाहू शकतात. कुठल्याही पद्धतीचं इथं मी चाकूला तेल लावून घेतलेलं नाही, अगदीच मस्त अशी ही वाफवल्यामुळं अगदी कुठल्याही पद्धतीचे रोल जे आहे ते तुटलेले नाही. आता आपण सेम पद्धतीनेच पूर्णपणे हा रोल जो आहे तो कापून घेणार आहोत व उर्वरित जो रोल आहे तो देखील कापून घेणार आहोत. आणि ह्याच पद्धतीने पूर्णपणे दोन्हीही रोल मी इथे कापून घेतलेले आहे. अगदी मस्त अशी हे रोल तयार होऊन अगदी अळूवडी चिरून घेतलेली आहे. अगोदरच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. खूप जास्त गरम देखील करायचं नाही. खूप जास्त गरम केलं की मग त्यामध्ये अळूवडी सोडल्यानंतर पदर सुटल्या जातात व तेलकट अशी अळूवडी तयार होते. आता एका वेळेस जेवढे बसतील तेवढे इथे मी जवळपास पाच ते सहा इतके अळूवडीचे रोल तयार करून घेतलेले होते, ते पीसेस टाकून घेतलेले आहे. अलगदपणे आपण आता साईड चेंज करून घेणार आहोत. अगदी मस्तच, अगदी सुंदर होते. ह्या प्रमाणामध्ये जवळपास पिठाचं प्रमाण जे सांगितलेलं आहे ते प्रमाण देखील सात ते आठ इतके अळूच्या पानांना देखील पुरेसं होतं व छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे आजचा व्हिडिओ आपण इथे बघितलेला आहे.
अगदी खमंग असा कलर आलेला आहे पूर्णपणे. आपण आता पूर्णपणे काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. मस्तच कुठल्याही पद्धतीचे पदर सुटलेले नाही आणि एखादा अर्धा पदर सुटला तरी काहीच हरकत नाही. आता सेम पद्धतीने तळून पूर्णपणे अळूवडी इथे तयार झालेली आहे. कुठल्याही पद्धतीचे पदर सुटलेले नाही किंवा मग अगदीच तेल देखील पिलेले नाही. तुम्ही पाहू शकता तिथे खूप जास्त तेल पिली की मग लगेच हाताला तेल लागतं. इथे माझ्या हाताला कुठल्याही पद्धतीचं तेल लागलेलं नाही, अगदी मस्तच. आता आपण आज छोट्या छोट्या टिप्स बघितल्या, बारीक सारीक टिप्स बघितल्या. कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? आवडली तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. आणि मनीषा होम रेसिपीवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.